हसन मुश्रीफ यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजेच हसन मुश्रीफ असं एक समीकरण कागल विधानसभा मतदारसंघात केलं. जेव्हा एखादा व्यक्ती पाच वेळा सलग त्या मतदारसंघामध्ये निवडून येत असेल तर अर्थातच तिथल्या जनतेनं त्यांना स्वीकारलेलं असतं. म्हणून शरद पवारांना एक मोठा नेता त्या ठिकाणी त्याच ताकदीचा नेता पाहिजे होता, जो समरजित घाटगे यांच्या रूपानं शरद पवारांना मिळाला. एकीकडे महाविकास आघाडी म्हणून समरजित घाटगे निवडणुकीला सामोरे जात असले तरी संजय बाबा घाटगेंनी मात्र हसन मुश्रीफांना उघडपणे पाठिंबा देखील दिला आहे. पक्ष फुटला याबद्दलची चीड नसून दुसरीकडे समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी लढाई या ठिकाणी मी बघतोय.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काल मतदान पूर्ण झालं. मतदानाची आकडेवारी, टक्केवारी पण आपल्याला सगळ्यांना कळाली की राज्यात जवळपास बासष्ट टक्के मतदान झाले आहे. पण काही ठिकाणी हे मतदान साठ ते सत्तर टक्क्याच्या घरात, सत्तर टक्क्याहून अधिक झालं. आपण आज अशा दोन विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत जिथं राज्यात सर्वाधिक मतदान झालं आहे. ते दोन विधानसभा मतदारसंघ म्हणजे कागल आणि दुसरं म्हणजे करवीर. कागलमध्ये सर्वांना ठाऊक आहे, तिथं अजित पवारांच्या पक्षाकडून, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ जे पाच वेळेला आमदार झाले आहेत, तर त्यांच्या विरोधात यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून समरजित सिंह घाटगे उभे होते. तर करवीरमध्ये महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके विरुद्ध महाविकास आघाडीचे राहुल पाटील, दिवंगत पी एन पाटील यांचे चिरंजीव, अशी निवडणूक झाली होती. यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे कोल्हापूर करस्पॉन्डंट शेखर पाटील. शेखर, स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
Thank you thank you Tushar. Tushar
मला पहिला प्रश्न हा विचारायचा की कागल आणि करवीर इथं सर्वाधिक मतदान होण्याचं काय कारण आहे? काय पॉलिटिकल अवेअरनेस आहे? राजकारणात सगळेजण ऍक्टिव्ह दिसतात, काय कारण आहे?
तुषार, अगदी म्हणजे हे विश्लेषण करताना हे दोन पॉईंट खरंच महत्वाचे आहेत. दहा टक्के इतर मतदारसंघांमध्ये खूप कमी जे आहे ती मतदानाची आकडेवारी. एकीकडे बघितलं तर करवीर जे आहे ते पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत मतदान जे आहे ते त्या ठिकाणी झाले, म्हणजे ऑलमोस्ट सर्वच नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजावलेला. अनेक नागरिक जे आहेत ते या संपूर्ण मतदारसंघात काही कारणास्तव खरंच त्या ठिकाणी येऊ शकले नसतील. अनेक विदेशात देखील काही जण असू शकतात, काही जण कामानिमित्त असू शकतात. मात्र ह्या दोन मतदारसंघांमध्ये जशा पद्धतीनं तुम्ही म्हटलं की पॉलिटिकल अवेअरनेस जो आहे तो त्या ठिकाणी आहे का, तर नक्कीच आहे. शिवाय दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे या मतदारसंघांमध्ये गटात तटाचं खरं तर राजकारण यापूर्वीपासून पाहायला मिळालेलं आहे. कोल्हापूर जिल्हा म्हटलं तर एक सहकार वरती आधारित असणारा जिल्हा आहे. सहकाराची मुळं इथं खोलवर रुजलेली आहेत. आपल्याला माहिती आहे की अनेक साखर कारखाने या ठिकाणी आहेत. कोल्हापुरात गोकुळ दूध संस्था आहे, ज्या गोकुळ दूध संस्थेच्या भोवती संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण फिरत असताना त्यामध्ये कागल आणि करवीर या दोन खर तर मतदारसंघात देखील महत्वाचा वाटा आहे. विशेष करून मी उल्लेख करेल कागलचा. कागलची एक स्वतःची ओळख आहे. राजकीय विद्यापीठ म्हणून त्या कागलकडे ओळखलं जातं. पश्चिम महाराष्ट्रात कागलला तशीच एक ओळख बनलेली आहे. कागलमध्ये आपल्याला माहित असेल तर सदाशिवराव मंडलिक यांच्यापासून विक्रमसिंह घाटगे असू देत, संजय बाबा घाटगे, नंतर हसन मुश्रीफ आणि आता समरजित घाटगे, हे संपूर्ण गट जे आहे ते त्या ठिकाणी ऍक्टिव्ह पूर्वीपासूनच पाहायला मिळत होते. कागलमध्ये चार गट महत्वाचे आहेत. त्या चार गटांमध्ये एक तर घाटगे गट दोन आहेत, ज्यामध्ये समरजित घाटगेंचा गट असू दे आत्ताचा, आणि दुसरीकडे संजय बाबा घाटगेंचा गट, दुसरीकडे हसन मुश्रीफांचा गट, तर मंडलिक यांचा देखील एक गट आहे. त्यामुळे निश्चितच आपापले गट जे आहेत ते त्या ठिकाणी ताकद दाखवण्यासाठीच आपल्या गटाचे अनेक कार्यकर्ते मतदानासाठी देखील ते बाहेर काढत असतात. आपली नेमकी या आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये किती पकड आहे हे देखील दाखवण्याचा एक त्या संपूर्ण भोवती एक धडपड असते नेत्यांची, चारी गटांची धडपड असते. मी जर याचा उल्लेख केला राजकीय विद्यापीठ म्हणून का बोललं जातं, तर अनेक वेळा नेमकं कोण कोणासोबत आहे याबाबत कल्पना नसते. मात्र पाडापाडीचं राजकारण देखील यापूर्वीपासून झाल्याचं पाहायला मिळालं. आता देखील आपण विचार केला तर संजय बाबा घाटगे हे महाविकास आघाडीचे नेते आहेत, शिवसेनेतले ते संजय बाबा घाटगे आहेत. मात्र एकीकडे महाविकास आघाडी म्हणून समरजित घाटगे निवडणुकीला सामोरे जात असले तरी संजय बाबा घाटगेंनी मात्र हसन मुश्रीफांना उघडपणे पाठिंबा देखील दिला आहे. त्यांच्यावरती कुठल्याही पद्धतीने पक्षाने कारवाई संदर्भात काही पत्र वगैरे मी तर पाहण्यात मला माझ्या नाही, मात्र उघडपणे प्रचार करताना मुश्रीफ यांचा पाहायला ते म्हणतात. त्यामुळे निश्चितच अशा पद्धतीचं हे राजकारण त्या ठिकाणी, म्हणूनच आपापले गट त्या ठिकाणी किती स्ट्रॉंग आहेत हे दाखवण्यासाठी आपले मतदार ईर्ष्येने त्या ठिकाणी बाहेर जे ते पडत असतात. हा एक मुद्दा आहे. तर दुसरीकडे एक दुसरा देखील मुद्दा मी सांगेल की गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने देखील विविध उपक्रम जे आहेत ते मतदान जनजागृतीसाठी घेतले होते, ज्यामध्ये विशेष करून जिल्हाधिकारी यांचा उल्लेख करावा लागेल, अमोल येडगे, त्याशिवाय महापालिकेचे आयुक्त असू देत, पोलीस अधीक्षक असू देत, जिल्हा परिषदेचे सीईओ असू देत, यांनी विविध उपक्रम जे आहेत ते राबवले होते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती. शिवाय एक गाणं देखील त्यांनी काढलं होतं, त्याचं गाणं व्हायरल देखील झालं होतं, ज्यामध्ये गाण्यावरती ऍक्टिंग करत असताना आपल्याला हे सगळे प्रशासकीय अधिकारी पाहायला मिळाले. त्यामुळे हे एक मतदान जनजागृतीसाठीचे अनेक उपक्रम राबवल्यामुळेचा फरक इफेक्ट जो आहे तो या दोन मतदारसंघामध्ये विशेष करून झालाय. अर्थातच बाकीच्या मतदारसंघात देखील अतिशय समाधानकारक अशीच आकडेवारी आहे. जरी दहा टक्के कमी असली तरीही कोल्हापूर जिल्ह्यातली आकडेवारी ही त्या तुलनेत अतिशय चांगली आहे. कोल्हापूर उत्तर एकमेव मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी सहासष्ट टक्के जे सर्वात कमी मतदान त्या ठिकाणी नोंदवलं आहे, ते मात्र शहरी भागात असल्यामुळे ते मतदान त्या ठिकाणी झालं. मात्र हे दोन जिल्हे, जसं मी म्हटलो की राजकारण आणि गटातटाचं राजकारण असल्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदानासाठी लोक बाहेर पडले. अर्थातच प्रशासनाचा देखील त्यामध्ये उल्लेख करावा लागेल. तुषार,
मला आता फक्त कागलबद्दल विचारायचं आहे. कागलमध्ये अत्यंत हाय व्होल्टेज लढत झाली, ज्याची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली. इथं अजित पवार अजित पवारांच्या राष्ट्र राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ होते आणि त्याच्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून समरजीत सिंह घाटगे होते.
हम्म
एक पत्रकार म्हणून तुम्हाला ही निवडणूक कशी दिसली?
समरजित घाटगे.
काय काय फॅक्टर इथं वर्कआउट होताना दिसतात?
पत्रकार म्हणून मी ही निवडणूक बघताना हसन मुश्रीफ यांचे मागील पाच वेळा जे आमदार म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये काम केले ते देखील मी प्रामुख्याने उल्लेख करेल. कारण जेव्हा एखादा व्यक्ती पाच वेळा सलग त्या मतदारसंघामध्ये निवडून येत असेल तर अर्थातच तिथल्या जनतेनं त्यांना स्वीकारलेलं असतं आणि तीच बाब या ठिकाणी यावेळी देखील पाहायला काही प्रमाणात मिळाली. मात्र गेल्या वेळची निवडणूक आपण पाहिली असेल, समरजित घाटगे हे अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेले होते आणि अपक्ष असताना देखील त्यांनी जवळपास नव्वद हजार इतकी मतं घेतली होती. आणि त्यानंतर मात्र आता हसन मुश्रीफ कशा पद्धतीनं संपूर्ण राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि ते अजित पवारांसोबत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळं sharad pawar यांचा अतिशय जवळच्या नेत्यांमधला, अतिशय लाडक्या नेत्यांमधला एक हसन मुश्रीफ एक चेहरा अजित पवारांसोबत गेल्यामुळे नक्कीच या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी एक पोकळी निर्माण झाली होती. मात्र हाच संपूर्ण धागा पकडत एकीकडे हसन मुश्रीफ यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळणार, कारण पाच वेळा त्यांनी नेतृत्व केले, मंत्री देखील पाच वेळा राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनाच पुन्हा एकदा संधी मिळणार हे जेव्हा समरजित घाटगेंना समजायला लागलं तेव्हा त्यांनी या राष्ट्रवादीमधून जाण्यासाठी काही हालचाली जी आहेत त्या ठिकाणी सुरू केल्या होत्या अशी माहिती मिळते. त्यांची भेट देखील जयंत पाटील यांनी अजित माफ करा शरद पवारांची त्या ठिकाणी झाली होती अशी समजलं आणि त्यानंतर त्यांनी पक्षप्रवेश केला. खऱ्या अर्थानं शरद पवारांना एक मोठा नेता त्या ठिकाणी त्याच ताकदीचा नेता पाहिजे होता जो समरजित घाटगे यांच्या रूपानं शरद पवारांना मिळाला. आणि नक्कीच ज्यावेळी गतवेळची निवडणूक आपण पाहतोय जवळपास सव्वीस सत्तावीस हजारच्या मतांच्या फरकानं आसपास काहीतरी मतं होती, त्या फरकानं हसन मुश्रीफ जे आहे ते विजयी झाले होते. पराभव जो आहे तो समरजित घाटगेंना पत्करावा लागला. मात्र ती परिस्थिती काही प्रमाणात यावेळी बदलल्याचं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळालं. एक पक्षाची साथ असणं आणि अपक्ष असणं यामध्ये खूप मोठा फरक असतो. गेल्या वेळची अपक्ष निवडणूक आणि आता मात्र समरजित घाटगे एका पक्षाकडून लढतायत, त्यामुळे निश्चितच महाविकास आघाडीची एक मोठी ताकद त्यांच्या बाजूनं असणार, शिवाय त्यांची वैयक्तिक ताकद असे मिळून एक जोरदार आव्हान जे आहे ते समरजित घाटगे यांनी हसन मुश्रीफांच्या समोर उभं केलेलं आहे. दुसरीकडे एक महत्वाची गोष्ट आहे, गडहिंग्लज सारख्या ठिकाणी हसन मुश्रीफ यांना मागील अनेक निवडणुकांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मतदान ते झालेलं आहे. मात्र यावेळी जनता दल म्हणून गडहिंग्लज मधले एक मोठा पक्ष आहे, मोठी ताकद असणारा पक्ष आहे, तर तिथले स्वाती कोरी म्हणून आहेत, तर त्यांनी देखील उघड पाठिंबा जो आहे तो त्यांना त्यावेळी दर्शवलेला आहे. त्यामुळे निश्चितच एक मोठी ताकद त्या मतदारसंघामध्ये त्यांच्या बाजूने आहे. दुसरीकडे आपल्याला माहित आहे की मंडलिक गटाकडून देखील नाराजी ती हसन मुश्रीफ यांच्यावरती व्यक्त करण्यात आली होती. स्वतः संजय मंडलिक जे माजी खासदार आहेत त्यांचे चिरंजीव खर तर त्यांनी देखील यांच्यावरती नाराज व्यक्त केली होती. माझ्या गोकुळच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझा पराभव केला अशा पद्धतीने थेट टीका देखील वीरेंद्र मंडलिक यांनी मुश्रीफांवर केली होती. त्यामुळे मी माफ करणार नाही वगैरे वगैरेचे भाषण देखील आपण सर्वांनी पाहिले. त्यामुळे निश्चितच ते त्या ठिकाणी नाराज होते. त्यांची नाराजी काही प्रमाणात मुश्रीफ यांनी दूर देखील केली. ते मुश्रीफांसोबत प्रचाराला देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाले. मात्र काही प्रमाणातले मंडलिक गटातील काही कार्यकर्ते असतात ते मात्र नाराज असल्याची चर्चा जी आहे ती संपूर्ण मतदारसंघात आहे. त्यामुळे निश्चितच मंडलिक गटाचे किती लोक जे आहेत ते त्यांच्यासोबत खरंच मुश्रीफ यांच्यासोबत राहतात काही पाहणं गरजेचं आहे. त्यावरतीच निकाल जो तो या मतदारसंघातला असलाय. मात्र वीरेंद्र मंडलिक असू दे, संजय मंडलिक असू दे, शेवटपर्यंत हसन मुश्रीफ यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होते. त्यामुळे निश्चितच एक आव्हान जे आहे ते समरजित घाटगेने त्या ठिकाणी निर्माण केलं असेल तरी सातव्यांदा निवडणुकीला सामोरे जात असलेले हसन मुश्रीफ सातव्यांदा यासाठी म्हणून, कारण एक वेळा त्यांचा पराभव झाला, सुरुवातीला ज्यावेळी त्यांनी निवडणूक लढवली होती त्यावेळी पराभव झाला होता, शिवाय अजून एकदा झाला होता. मात्र आता जी सातव्यांदा निवडणूक लढवत आहे, षटकार मारण्याची जी तयारीत आहे, मात्र ती तयारी षटकार मारण्याचं असताना समरजित घाटगे कशा पद्धतीनं त्यांना बॉल टाकणार आहेत आणि कशा पद्धतीने त्यांची क्लीन बोल्ड करतात का, हे मात्र सगळ्यांना पाहण्या पाहण्यासाठी उत्सुक आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातली, पश्चिम महाराष्ट्रातली विशेष करून निवडणूक ज्या महत्वाच्या आहेत त्यातील कागल विधानसभा मतदारसंघ देखील एक विशेष ज्याच्याकडे लक्ष असणार आहे तीच एक निवडणूक आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी काय होतं हे पाहणं जसं तुला उत्सुकता आहे तशी मला देखील उत्सुकता आहे.
कागल विधानसभा मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफ यांचं एक वजन आहे, त्यांचा एक ऑरा आहे. जेव्हा आम्ही ग्राउंडवर फिरत होतो कागलमध्ये, लोक मतदारांचा जनतेचा कौल घेत होतो, कोणाच्या दिशेने आहे वारा असं विचारत होतो, तेव्हा त्यांच्या त्यांचा एक ऑरा त्या विधानसभा मतदारसंघात दिसतो, पण त्याचे विरुद्ध समरजीत सिंह घाटगे उमेदवार आहेत अधिकृतपणे.
हम्म. हम्म.
आणि असं बोललं जात होतं की sharad pawar यांनी वैयक्तिकरित्या यांनी या मतदारसंघात लक्ष घातलं होतं असं बोललं गेलं. मला शरद पवारांच्या राष्ट्रवादी बद्दल विचारायचंय, त्यांचा पक्ष किती ऍक्टिव्ह होता, त्यांनी त्यांनी किती ताकद लावली होती, शरद पवारांचा फॅक्टर किती वर होईल या मतदारसंघात?
तुषार, आपण बघितलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी ही मोठी केली हसन मुश्रीफ यांनीच त्यांच्या कागल विधानसभा मतदारसंघात. अर्थातच पाच वेळा ते आमदार या मतदारसंघातून राहिलेले, त्यामुळे निश्चित त्यांनी स्वतःची ताकद त्या ठिकाणी बनवलेली आहे. हसन मुश्रीफ म्हणजेच राष्ट्रवादी अशा पद्धतीचं एक ओळख त्या ठिकाणी बनली होती. मात्र जेव्हा राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर इथं नेमकं आता राष्ट्रवादीचं कोण असं प्रश्नचिन्ह अनेकांसमोर होतं. तेवढ्या तगडा नेता, हसन मुश्रीफांच्या बरोबरीचा नेता राष्ट्रवादीचा कागलमध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यामुळे निश्चितच जसं तुम्ही म्हणला की शरद पवारांचा फॅक्टर किती महत्वाचा असणार, तर नक्कीच महत्वाचा असणार आहे. नुकतंच निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावणार होत्या, त्याच्या काही मिनिटं आधी जयंत पाटील कागलमध्ये येऊन गेले. श्रीराम मंदिराच्या चौकामध्येच त्यांनी सभा घेतली आणि त्यामध्ये सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं कागलमधला गड बांधण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, तो गड पाडण्यासाठी देखील आम्ही तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी सक्षम आहे, असं देखील त्यांनी एक इशारा वजा त्यांना सांगितलं होतं असं मुश्रीफांना. निश्चितच राष्ट्रवादी म्हणून त्या ठिकाणी आणि शरद पवारांचा फॅक्टर म्हणून त्या ठिकाणी लोकांना कितपत अपील होतो हे पाहणं गरजेचं आहे. मात्र दुसरीकडे समरजित घाटगेंची एक वेगळी ताकद आहे. त्यांचा कारखाना असू दे, त्यांचा शाहू ग्रुप असू दे, शिक्षण संस्था असू दे, यावरून त्यांनी एक मोठं मतांचं जाळं त्यांचं स्वतःचं बन बनवलेलं आहे. एक मोठी वोट बँक स्वतःची त्यांची आहे. त्यामुळं निश्चितच एकीकडे ही वोट बँक असताना दुसरीकडे शरद पवारांच्या ज्या पद्धतीनं भाषणं झाली, तुमची जी ईडीची कारवाई संदर्भात देखील भाषण त्यांनी गडहिंग्लज मधल्या सभेत केलं की तुमची फाईल केवळ कपाटात आहे, ती फाईल क्लोज झालेली नाही, अशा पद्धतीचा एक इशारा त्यांनी दिलेला. त्यामुळं शरद पवारांचा फॅक्टर जो आहे तो या मतदारसंघात येऊन गेल्यानंतर नेमका कशा पद्धतीनं बदलणार ही उत्सुकता असणार आहे. मात्र नक्कीच काही प्रमाणात सहानुभूती जी आहे ती या ठिकाणी त्यांना मिळेल अशी शक्यता आहे. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी हसन मुश्रीफांनंतर काही मोजकेच कार्यकर्ते जे सांगता येतील अशी त्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये होते. मात्र आता समरजित घाटगे यांच्या रूपानं पुन्हा एकदा राष्ट्रवादी त्याच ताकदीनं कागलमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच शरद पवारांचा फॅक्टर देखील महत्वाचा, जे मत भाषण करून गेले त्यानंतर नक्कीच एक महत्वाचा राहणार आहे आणि त्यामुळेच इतकी चुरशीची लढत ही कागल विधानसभा मतदारसंघामध्ये होते.
तेजस, शेवटचा प्रश्न. दोन हजार एकोणीसला एकत्रित राष्ट्रवादी होती आणि ही राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच तिथे विधानसभा निवडणूक होते. तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी किंवा शरद पवारांबद्दलची सहानुभूती, राष्ट्रवादी फुटली, ही यामध्ये म्हणजे लोकांची भावना दिसते का? राष्ट्रवादी फुटली याबद्दलची चीड, राग असं काही तुम्हाला या मतदारसंघात दिसतंय का?
तसं फॅक्टर या ठिकाणी पक्ष फुटला याबद्दलची चीड नसून दुसरीकडे समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी लढाई या ठिकाणी मी बघतोय. कारण राष्ट्रवादी जसं म्हणालो की हसन मुश्रीफ यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी म्हणजेच हसन मुश्रीफ असं एक समीकरण कागल विधानसभा मतदारसंघात केलं होतं. त्यांचे बरेच कार्यकर्ते जे आहेत ते जसं त्यांनी पक्ष सोडला तसे त्यांच्यासोबतच राहिलेलं आपल्याला दिसलेलं अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी, मोजके कार्यकर्ते ज्यांची नाव देखील आपल्याला माहिती आहे. मात्र ते मोजके कार्यकर्ते सोडले तर राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ऍक्टिव्ह नव्हती. मात्र आता समरजित घाटगेंच्या रूपाने मात्र त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांना एक उभारी मिळेल. जर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी ही निवडणूक जरी नसली तरी दुसरीकडे एक समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी लढाई मात्र त्या ठिकाणी होणार आहे. एक ajit pawar वर्सेस sharad pawar असंही काही प्रमाणात त्या ठिकाणी बघायला मिळेल. मात्र तो फॅक्टर कितपत चालेल माहित नाही. मात्र या मतदारसंघात समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशीच ही लढाई त्या ठिकाणी होणार आहे. त्यांच्यावरती ईडीची कारवाई असू दे, त्यानंतर यांनी केलेले आरोप त्याच्या संदर्भातले असू दे, या संपूर्ण मुद्द्यांवरतीच ही निवडणूक होणार आहे. sharad pawar स्वतः येऊन जाऊन त्यांनी त्या संदर्भातले इशारे दिलेले आहेत. जयंत पाटील यांनी देखील त्या ठिकाणी येऊन वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं निश्चितच ही निवडणूक जी आहे ती राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नसून त्या ठिकाणी हसन मुश्रीफ विरुद्ध समरजित घाटगे अशीच या ठिकाणी मी तरी पाहतो. तुषार,
धन्यवाद शेखर, द पॉलिटिक्सशी बोलल्याबद्दल. कागल विधानसभा मतदारसंघात कशी निवडणूक झाली, त्याचे अंडर करंट्स काय आहेत हे व्यवस्थितपणे तू समजावून सांगितलेस. तेवीस तारखेच्या दिवसाची सगळेजण वाट बघतायत, सगळ्यांना उत्सुकता आहे की नक्की कोण जिंकेल.
वाट बघतो.
सगळ्यांना उत्सुकता आहे समरजित समरजित सिंह घाटगे जिंकणार की हसन मुश्रीफ षटकार मारणार, याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आपण तेवीस तारखेनंतर आपण परत बोलू, परत भेटू. नेमकं त्याचं विश्ले विजयानंतरचं एक विश्लेषण असतं, तेही तुझ्याकडून घेऊ. तुर्तास इथेच थांबू. तुझे खूप खूप आभार.
Yes, thank you, thank you so much.